तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ता आहे आपण सध्या आपल्या बोरीच्या बागेमध्ये आहे बघा. आता ही बोरीची बाग आहे, या पद्धतीचं असं फळ आहे बोरीला सध्या, बघू शकता तुम्ही. झालाय काय प्रकार, 2 दिवस झालं वातावरणात बदल झालाय. तुम्हाला दाखवतो बरं का, म्हणजे बोरीची बाग नेमकी कशी आहे ती. हे बघा, बघू शकता तुम्ही बोरं. आणि बघा आज ढगाळ वातावरण आहे. आता दुपारची जवळजवळ 12:30 वाजून गेले त्यात, तरी ऊन बिन काय बघायला नाही. आणि या ठिकाणी बोर काढायला आली ती. आता ही जी बोर आहे ती बघा, ही जी बोर दिसते ती काढायला आलेली बोर आहे ती. झालंय काय विषय की मार्केटमध्ये गिरायक नाही बोराला असं व्यापारी सांगते ती, त्यामुळे बोर काय काढू नका 2-3 दिवस असा व्यापाऱ्यांचा निरोप आहे. मार्केट खाली आले आता, 20-25 होतं, 25वरनं आता ते 18-22पर्यंत आले. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल आता ही बोराची अशी अवस्था आहे. तर वातावरण आता सध्या तर हवामान सांगतं की 4 दिवस तर किमान आता हवामान ह्या पद्धतीच राहील. पाऊस येईल, वादळ येईल, वारा येईल. आणि बोराचं गिराईक कमी झालं आहे मार्केटमध्ये. बोर आता ही बादच होऊन जाणार आहे. तर ही जी मोठी बोर आहे ती, ही जी बोर आहे ती आता ती राहत नाही, ती पांढरी होऊन जाणार, खराब होऊन जाणार आहे ती. त्यामुळं ही अशी अवस्था आहे. पीक जोपर्यंत शेतकऱ्याच्या जोपर्यंत हातात काय पडत नाही, विकलं जात नाही, तोपर्यंत शेतकऱ्याला काय त्याचा फायदा होत नाही, अशी अवस्था आहे आता. आता या पद्धतीने बोरं आली ती, आणि ही बोर आली तरीसुद्धा 25 रुपयेपर्यंत कालपर्यंत दर होता, पण आज म्हणायला लागले ती की 18-22, आणि तरी कालचाच माल गेला नाही असं व्यापारी सांगते ती. आता करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्याची ही अवस्था आहे. तुम्ही आता बोर बघू शकता कशी आहे ती अजून. शोका ही बोरीची बाग आपली. ही अशी शेतकऱ्याची अवस्था आहे बघा बघा. तर मित्रांनो या बोर खायला. धन्यवाद.